हाय, हॅलो, नमस्कार. एका नवीन व्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप असं स्वागत आहे. आणि कसे आहात सगळे? आशा करते खूप छान आणि मस्त मजेत असाल. माझ्या झाडांसाठी ना नवीन कुंड्या ऑर्डर केलेल्या, त्या पण आल्या होत्या आणि त्यावेळी मी त्या कुंड्या दाखवल्या होत्या, पण त्यात झाडं लावलेली दाखवली नव्हती. तर आज छान अशी तुम्हाला ती शिफ्टिंग कशी केली मी झाडं ते दाखवते. आणि सगळी झाडं शिफ्ट करताना फक्त मी कुंड्यांच्या खाली ना कागदाचे तुकडे टाकून घेतले होते, जेणेकरून माती खाली येणार नाही, फक्त पाणी जिरपेल.
काल
सगळी झाडं कुंड्यांमध्ये छान अशी शिफ्ट केली आणि त्यानंतर सगळी व्यवस्थित लावून घेतली. आज दुसरा दिवस आहे. सकाळी छान असं ऊन पडलं होतं आणि सत्या झोपेतून उठली की तिला घेऊन थोडा वेळ मी गॅलरीत जाऊन बसले. कोवळ्या उन्हात एकदम छान फ्रेश वाटतं, हो की नाही?
सकाळची वेळ म्हटलं ना तर सत्याची पण आणि माझी पण एकदम फेवरेट टाईम आहे ही. आणि मी आणि सत्या दोघी गॅलरीत निवांत बसलेलो होतो. सत्यासाठी नाश्त्याला बनवायला ठेवलं होतं आणि झाडांना छान असं पाणी दिलेलं आहे. झाडं पण एकदम फ्रेश आणि टवटवीत दिसत आहेत. अगदी झाडांना बघून मन प्रसन्न होऊन जातं. सत्या आता इथेच खेळतीये, तोपर्यंत म्हटलं घर आवरून घ्यावं. आता सत्यासाठी ना नाश्ता पण रेडी झाला आहे, पण तिला घरात नेऊन चारावं म्हटलं तर मॅडमचं खाण्यापेक्षा खेळण्याकडे जास्त लक्ष आहे. आज ना सत्याचा मूड पण एकदम फ्रेश होता आणि ती पटापट सगळा नाश्ता पण फिनिश करायला लागलेली आहे. असं तिचं खाणं बघून मला पण मनाला शांतता वाटते की ती पोटभर जेवण करतीये. आणि एखाद्या दिवशी जर तिचा मूड नसेल ना तर ती कोणाचंच ऐकत नाही आणि खाणं तर लांबच राहतं.
सत्याने पूर्ण नाश्ता फिनिश केला आणि त्याच्यानंतर तिला झोपवायचं होतं, पण ती झोपेल असं काही वाटत नव्हतं. आणि आज मला घरातल्या कॉर्नरचा लुक पण चेंज करायचा होता, कारण काहीतरी वेगळं केलं ना घरात एक अशी पॉझिटिव्ह एनर्जी येऊन जाते. ते आज मला काम पूर्णच करायचं आहे असं ठरवलं होतं. तर सत्याला अगोदर झोपवते, मग बाकीची कामं माझी उरकून घेते. सत्या तर इथे झोपायलाच लागली होती, तिला अगोदर झोपून घेतलं आणि त्याच्यानंतर सगळ्या कामांच्या अगोदर ते कॉर्नरचं काम उरकून घेतलं, कारण मला काही चैन पडेना ते काम केल्याशिवाय. आणि कसा लुक वाटतो हे मलाच बघायचं होतं. तर हे बघा, असा लुक मी चेंज केलेला आहे. ह्या ज्या ग्रास मॅट आहेत ना, ह्या मी खूप दिवसा अगोदर मागून ठेवलेल्या होत्या, आत्ता त्या उपयोगी आलेल्या आहेत आणि एकदम छान असा लुक आलेला आहे त्याच्यामुळे खाली. आणि जरी पाणी जरी ओतलं तर ते त्याच्यावर पडेल, फरशीसुद्धा घाण होणार नाही आणि एकदम सुंदर दिसतोय हा कॉर्नर आणि घराची अशी शोभाच वाढली आहे ह्याच्यामुळे. ऑनलाईन मी मागवलेल्या 5 कुंड्या होत्या, त्याच्यापैकी 2 मी या इथे हॉलमध्ये ठेवलेल्या आहेत आणि एकामध्ये रबर प्लांट लावला आहे, ते बेडरूममध्ये ठेवते. चला मी ते दाखवते तुम्हाला आता. हे बघा, हे रबर प्लांट खूप छान वाढायला लागलेलं आहे. ह्याला जास्त पाण्याची गरज लागत नाही आणि सूर्यप्रकाशाची पण नाही, त्याच्यामुळे जास्त काळजी करण्याचं काही कारण नाही या झाडाचं. आणि हा पण कॉर्नर एकदम सुंदर दिसतोय आता.
चला मग या सुंदर अशा कॉर्नरसोबत हा व्हिडिओ इथेच थांबवते आणि भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय. आणि व्हिडिओ आवडत असतील तर नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत काळजी घ्या.